मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, राज्यातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, गुरेढोरे आणि किडूक मुडूक वाहून गेलं, अशा सर्व जिल्ह्यामध्ये सध्या मंत्र्यांचे दौरे सुरू झाले आहेत. खुद्द राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे आपापल्या जिल्ह्यात दाखल झाले आणि बांधावर जाऊन त्यांनी आता प्रत्यक्ष पाहणी केली. गावागावात जेव्हा हे लोक जातात, पाहणी करतात, तेव्हा साहजिकच ज्यांचं अस्तित्वच संपलेलं आहे असे लोक समोर येतात आणि अशा लोकांच्या गाठीभेटी ह्या या दौऱ्यामध्ये या मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या होतात. त्यामुळे साहजिकच संतप्त झालेले नागरिक जो कोणी आपल्याला भेटायला आला त्याला आणि त्याच्यासमोर आपला संताप व्यक्त करतात आणि संताप व्यक्त करताना हेक्टरी किती निधी देणार, हेक्टरीला किती मदत करणार, एकरी किती मदत करणार, पिकाचं स्वरूप आमचं असं होतं, आमचं इतकं खर्च झाला आणि त्यामुळे आज रोजी हाताशी आलेला हा घास नियतीच्या या क्रूर संकटाने आमच्याकडून निघून गेला. म्हणून साहजिकच हे लोक आलेल्या मदतीसाठी आलेल्या नेत्यांना, आमदारांना, खासदारांना आपला संताप व्यक्त करून आपलं मत मोकळं करतात. मग मंडळी, अशा वेळेस की ज्याचं काहीच राहिलं नाही आणि त्यांना सहानुभूती म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाता आणि अशा वेळेस तो कितीही संतप्त झाला तरी त्याचा संताप शांत करण्यासाठी तुम्ही तिथे गेलेला आहात. त्यामुळे अशा वेळेस तिथं जो कोणी बोलत असेल, म्हणत असेल, विचारत असेल तर त्याला तर राजकारणाचं काही घेणं देणं नाही. आणि अशा वेळेस तुम्ही जर एखाद्या व्यक्तीनं असं विचारलं तर त्याला तुम्ही राजकारण करता असं म्हणता. त्यामुळे साहजिकच त्या नागरिकांमध्ये आपल्याबद्दल प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. मंडळी, तुम्हाला माहीत असेल की ज्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जे मदत पाठवली ती मदतसुद्धा काही जिल्ह्यामध्ये काही लोकांनी परत पाठवली, कारण त्याच्यामधील बरेच लोक हे एकनाथराव शिंदे यांना ओळखत नाहीत किंवा एकनाथराव शिंदेकडून आलेली मदत आम्हाला चालत नाही, कारण त्यांचा पक्ष वेगळा असतो आणि आपल्याला जी मदत आहे ते दुसऱ्याच कोणी पाठवली, त्यामुळे त्याचा आपण खायचं नाही, घ्यायचं नाही असंही काही लोक ठरवतात. त्यामुळे आणि त्यावर आपल्या ज्यांनी कोणी मदत दिली त्याचे फोटो, आणि त्यांची सगळी माहिती आणि मी किती दाता आहो हे दाखवण्याचा भाग जे कोणी मंत्री करतात, त्यामुळे साहजिकच हे नागरिक संतप्त होतात. आणि अशा वेळेस जर कोणी असं विचारलं की आम्हाला किती मदत देणार आणि त्यावर मग संतप्त होऊन जर हे मंत्री राजकारण करताना शब्द विचारत असतील तर निश्चितच हे त्या लोकांचं सांत्वन करण्यासाठी जात नाहीत, तर हे फोटो सेशन करण्यासाठी जात आहेत असं दिसून येते. तसंही जे कोणी मंत्री, बरेच मंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये गेले, त्यांनी काय काय फोटो सेशन केलं हे सगळं दिसून आलेलं आहे. एक मंत्री बुलढाणा जिल्ह्यामध्ये जेव्हा आले तेव्हा त्यांनी लोणार येथील सरोवरामध्ये जाऊन किंवा लोणार सरोवराच्या परिसरात स्वतःची सेल्फी घेतली किंवा फोटो घातला आणि अशामुळे साहजिकच हे फोटो सेशन आहे काय. किंवा काही मंत्री तर या निमित्तानं पर्यटन करतायत, काही मंत्री ज्या भागात जातात त्या भागातल्या आलेशान हॉटेलमध्ये मुक्काम करतात आणि त्या ठिकाणी आलेशान आणि सात्विक जेवण घेत आहेत असं दाखवतात आणि ते त्यांचं जेवण किंवा त्यांचा नाश्ता हा हजारो रुपये किमतीचा असतो. आणि अशा वेळेस हा नाश्ता, उत्कृष्ट नाश्ता करून हे लोक त्या संबंधी शेतकऱ्याच्या बांधावर जातात आणि बांधावर गेल्यानंतर मग त्यांचं ते फोटो सेशन सुरू होते. तर अशा परिस्थितीत एका ठिकाणी अजितदादांना सुद्धा एका कार्यकर्त्यांनी, गावातल्या कार्यकर्त्यांना काय शेतकऱ्यांनीच प्रश्न विचारला तर त्याला अजितदादांनी तू राजकारण करतो आहेस का, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय का, अशा पद्धतीचा एक सज्जड दम दिला. आणि त्यानंतर लागलीच दादांसोबत असणारी पोलिसांची फौज ही त्या व्यक्तीकडे पाहून वेगळ्या अर्थानं त्याच्याकडे पाहून त्याला तिथून उचलून बाजूला नेतात. असंच मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमात झालेलं आहे एका वेळेस, असंच अजितदादामध्ये झालं, शिंदेंचं तर त्याहीपेक्षा जे काय व्हायचं ते झालं. त्यामुळे अशा परिस्थितीत ज्याच्या घरामध्ये तुडूक मिळूक राहिलं नाही आणि जे आता खरंच एक वेळेचा घास आपल्याला कसा मिळेल यासाठी म्हणून रस्त्यावर आलेले आहेत, अशा लोकांना सहानुभूती देण्यासाठी म्हणून तुम्ही जर जात असाल तर त्यांचा संताप हा प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे. त्यामुळे दादामधला असलेला स्वभाव, दादामध्ये असलेली दादागिरी ही या ठिकाणी चालणार नाही, कारण ते संतप्त झालेले आहेत, त्यांचं काहीच राहिलं नाही. आणि तुम्ही गोट्या खेळायला येत नसले तरी कालपर्यंत तुम्ही खऱ्या अर्थानं गोट्याच खेळले ना, कालपर्यंत गोट्याच खेळले. आणि आज रोजी जेव्हा मुख्यमंत्र्यांनी आणि राज्यातील वरिष्ठांनी तुमच्याकडे जबाबदाऱ्या दिल्या आणि विरोधी पक्ष आणि जनता रस्त्यावर यायला लागली म्हणून तुम्ही मुंबई सोडली आणि मग हेलिकॉप्टरने असेल, वाहनाने असेल, काय जे असेल त्या पद्धतीनं तुम्ही तिथे निघता आणि त्या ठिकाणी त्यांना सांत्वन करण्याचा प्रयत्न करता. असं सांत्वन करताना साहजिकच संतप्त झालेले शेतकरी की जे स्वतःचा घास गमावून बसले आणि तुम्हाला पाठवण्यासाठी म्हणून जो घास ते तयार करतात तोही गमावून बसले असतील तर त्यांच्याशी अत्यंत संयमानं आणि शांततेनं बोललं पाहिजे असं मला वाटते. मंडळी, तुम्हाला काय वाटते? मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या याच अनुषंगाने भेटू. तोपर्यंत नमस्कार.